अपेक्षा त्यांची. तात्यांच्या लक्षामध्ये आलं की आपण जाणार आहात, आई वडिलांना भेटलं पाहिजे. गावाकडे आले, त्यांच्या समेत आनंदानं राहिले. आईने केलेली सेवा, पोरगा आलाय, त्याची काहीतरी सेवा घडली पाहिजे. आणि म्हणून त्या तात्यांची सेवा करत झाली. पण तात्यांनी सांगितलं नाही मग माझं असं असं झालंय. पण नाही महाराज, प्रबळ इच्छाशक्ती, प्रबळ बळ. सांगू तुम्हाला, या जगामध्ये आपल्याला मोबाईल जवळ आला पण आपला संवाद संपला महाराज, संवाद संपला. एकामेकाशी विचारावं, कधीतरी माणसाला दुःख जरी आलं ना सज्जनो, ते दुःख कोणाच्या तरी मित्राबरोबर, कोणाच्या तरी आई वडिलांबरोबर सांगितलं पाहिजे. माझी अशी चूक झाली आहे. अलीकडच्या काळामधल्या चौथीपासनाच्या मुलांना बीपी हाय होणं प्रकार वाढलेत महाराज. भयावह परिस्थिती आहे. हे जीवन आहे. या जीवनामध्ये तुम्हा आम्हाला सुखदुःखाच्या प्रसंगाला सामोरे जायचं, पण आपली दुःख हलकं करण्याचं ठिकाण हे मातृत्व आणि पितृत्व असतं. तात्यांनी आपल्या आईला ही गोष्ट सांगितली. आई, मला डॉक्टरांना सांगितलं एक दहा पंधरा दिवसामधनं मी जाणार आहे. काय रे बाळ, काय झालं जाणार आहे? जवळ घेतलं, काय घाबरू नको रे, निश्चयाचे बळ तुका म्हणे तिची फळ. निश्चय केला. जाणारे शब्द बाहेर आल्यानंतर आईला दयाभाव अंतःकरणामध्ये निर्माण झाला. बाळ काही होऊ दे पण घाबरू नकोस. पंधरा दिवस निघून गेल्याने सोळाव्या दिवशी तात्या मुंबईला निघून आले. सतरावा दिवस उजडला आणि सांगितलं, डॉक्टरांकडे गेले. म्हटलं का हो डॉक्टर साहेब, मी जाणार होतो, गेलो नाही, तपासा मला एकदा पुन्हा. डॉक्टरांना तपासलं आणि सांगितलं, तात्या तुम्ही जिवंत राहशाल, पण एक कारण आहे, काय करावं लागेल? म्हटलं दुसरं तिसरं नाही, तुमची एक किडनी डाऊन झाली आहे, खराब झाली आहे, ती जर बदलून मिळाली तर तुम्हाला जीवन मिळेल. वाऱ्यासारखी बातमी शेकडो किलोमीटर अंतरावरती पोहोचली आणि साठ वर्षाची आई पटकन रेल्वेनं मुंबई गाठलं आणि तात्या राहते तिथे गेली. तात्या, मला बातमी कळाली, तुला एका किडनीची गरज आहे, हे जीवन तुला पुन्हा मिळेल. का गाई, कोणी सांगितलं? अरे काय सांगायला लागतं का रे, पेरू पिकला तर पक्ष्यांना सांगावं लागत नाही. आज माझ्या मुलावरती वेळ आली, सांगू तुम्हाला, या जगामध्ये मित्र असू द्या, धन असू द्या, सून असू द्या, तो सगळं घर प्रपंचाने जो मुलगा करत नाही, ती सून करत नाही, नवरा करत नाही, पण मुलाकरता आई आपलं जीवन सर्वस्व करते. तात्याला सांगितलं, तात्या मला ही बातमी कळाली, तुझी किडनी खराब झाली आणि माझी किडनी मी तुला देणार आहे तात्या. येईन का हो कोण पुढं? हा गुरुदेव एक दृष्टांत सांगायचे, म्हटले माझ्याकडे एक मुलगा यायचा आश्रमामध्ये आणि बापानं सांगितलं उद्यापासून जाऊ नको. पंधरा दिवसाचा कालावधी निघून गेला आणि मुलगा येण्याचा बंद झाला. तर साधू पुरुषानं सांगितलं, बघ तू बऱ्याच दिवस आला नाहीस, काय कारण आहे? म्हटले बाप पाठवत नाही. म्हणले ज्याच्यासाठी करतो ते तुझंही कार्य सगळं. म्हणले एक दिवस त्यांना अशा प्रकारचा योग विद्या शिकवली, म्हटले उद्या झोपला रात्रीचा तो उठायचंच नाही, सकाळचा तो श्वास आत कोंडून ठेवायचा. दहा वाजेपर्यंत मुलगा उठला नाही. बाप सुनाला सांगतो का उठला नाही बघ एकदा. सगळं पाहिलं, उठवलं बिठवलं, पण त्याने तो योग क्रिया केली होती, सगळा श्वास आतमध्ये ठेवला होता. सगळी रडायला लागली. साधू पुरुषाच्या लक्षामध्ये आलं, साधू पुरुष त्या आश्रम आश्रम सोडून घराच्या दिशेकडे यांच्याकडे आला. लोकांचा आरडाओरडा चालू होता. साधू पुरुष जिथं तो पडला होता, त्याची तिथं ठेवलं होतं, तिथं गेला. बायको ओरडायला लागली, वाचवा आम्हाला, काहीतरी करा, मला नवरा द्या. बाप म्हणायला लागला माझा मुलगा द्या. आई म्हणायला लागली माझा मुलगा द्या. सगळ्यांनी विचार केला. साधू पुरुषाने एका ग्लासात पावडर टाकली, म्हटले ही जी कोण पावडर पिल ना, जी पावडर पिल जे मरेल आणि हा जिवंत होईल, बघा तुमच्यापैकी कोण आहे. बापाकडं नाही, बायकोकडं नाही, सगळ्यांना पाहिलं, म्हटले कोणीच नाही. शेवटी सांगायचं तात्पर्य एवढं, ती मिळालेली पावडर महाराजच पिऊन घेतले आणि सांगायचं एवढं की तो मुलगा जिवंतच होता. मला एवढं तात्पर्य सांगायचंय, माता पिता बंधू बहिणी कोणी न पावते निर्वाणी, इष्ट मित्र सोजन सुखे तो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचणी, ते ते कोण सोडवी नाही का सद्गुरु वाचून. या जगामध्ये सगळं स्वार्थानं बरबडलेलं आहे, पण त्यागमय जीवन जगणारं फक्त मातृत्व असतं. आईनं मिठी तात्यांना मारली, तात्यांना कुशीत घेतलं, डॉक्टरांनी तपासण्या केल्या, <clears throat> चार पाच जणांच्या किडन्यांच्या तपासण्या केल्या, कुणाचीच मॅच झाली नाही. आईची किडनी मॅच झाली. साठ वय गाठलेल्या, रक्त शरीरामध्ये नसणाऱ्या आईनं मुलाकरता आपली स्वतःची किडनी दान करावी, एकशे पस्तीस टाके पडावेत आणि सुदीवरती आल्यानंतर पहिलं म्हणावं, मला फक्त माझ्या तात्याला एकदा पाहू द्या, बास, दुसरी पाहण्याची इच्छा अंतःकरणामध्ये नाही. हे आहे दुःखातून देखील दुःखाच्या वेदना आपल्या अंतःकरणामध्ये ठेवून आपलं जीवन मुलाकरता समर्पित करावं, हे केवळ आणि केवळ या जगाच्या कालखंडामध्ये, या पृथ्वी लोकावरती केवळ मातृत्व हे करू शकतं. सज्जनो, मी का बोलतोय, का सांगतोय, या जगामध्ये दुर्लक्षित झालेल्या सगळ्या गोष्टी आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट सांगेल, जीवनामध्ये धन कमवशाल, सत्ता कमवशाल, पण जीवनामध्ये आई वडिलांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी नसेल ना, तर आपलं जीवन परकय महाराज. का पोरकय? उद्या ज्यांची जयंती होता ना, त्या छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श घ्या गाड्या. रायगडाच्या बत्तीस मनाच्या सिंहासनावर शिवछत्रपती आरूढ झाले. एकाहत्तर वय आऊसाहेबांनी गाठलं होतं. पित्याचं छत्र शिवाजी राजांना लाभलं नाही. छत्रपती शिवाजी राजांच्या पाठीमागे राष्ट्रमाता जिजामासाहेब होत्या महाराज. या डोंगर दऱ्यातली माणसं सोबतीला घेऊन माझ्या छत्रपतींनी हे स्वराज्य उभं केलं. तुम्हा आम्हाला अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याचं राज्य उभं करण्याच्या पाठीमागे आऊसाहेबांचा आशीर्वाद होता. आणि आऊसाहेब हे जीवन या रयतेकरता समर्पित करत होते. रायगडाच्या बत्तीस मनाच्या सिंहासनावर शिवछत्रपती आरूढ झाले. हिंदवी स्वराज्याचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. आऊसाहेबांनी एकाहत्तर वर्ष गाठलं. रायगड उंच कोकण मुलकामध्ये असल्यामुळे रायगडाचं हवामान आऊसाहेबांना मानवनासा झालं. आणि एक दिवस आऊसाहेबांनी शोभांना सांगितलं, शोभा, आता या रायगडाचं उंच हवामान माझ्या तब्येतीला, माझ्या शरीराला मानवत नाही आहे. आणि मग शोभानं आऊसाहेबांना सांगितलं, आऊसाहेब काळजी करू नका. आणि रायगडाच्या पायथ्याशी पाचवड या गावामधनं या स्वराज्याचा रहितेचा हिंदवी स्वराज्याच्या राजानं पाचोडला आऊसाहेबांकरता महाल उभारावा महाराज. या महाराष्ट्राच्या राजानं छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या आई करता महाल उभारावा. आणि दुसऱ्या बाजूला आज आपल्या तालुक्यामध्ये सहा सहा सात सात वृद्ध आश्रम वाढतात महाराज. ही आपली संस्कृती आहे, ही संस्कृती आहे. एक गुंठ जागा आज आपल्याला घेता येत नाही महाराज, पण या वाड वडिलांनी लाखो रुपयाची जागा तुमच्याकरता समर्पित केली. याच्या पलीकडे दान काय आहे? काय हो, मुलाकरता वडीलपणची जमीन तुम्हाकरता समर्पित करावी, आपलं जीवन या मुलांकरता समर्पित करावं. पण आज त्याच लाखो रुपये कोट्यवधी रुपये कमवणाऱ्या मुलांना आई वडिलांकरता थोडासा वेळ नाही. हे जीवन ही खंत अंतकरणामध्ये आहे. आणि म्हणून या पंढरीचा पंढरीश परमात्मा केवळ अठ्ठावीस युग उभं राहण्याचं काम भक्त पुंडलिकांना आपल्या स्वतःच्या पत्नीला घेऊन काशी यात्रा करावी, आई वडिलांना फरफटत न्यावं आणि खांद्यावरती तर आपल्या पत्नीला घेऊन चालावं. उत्तरेपर्यंत जाणं आणि एका कुकुट महर्षींच्या आश्रमामध्ये संध्याकाळच्या वेळेला थांबावं. गंगा, यमुना, सरस्वती या तीन महिला काळकुट्ट झालेल्या त्या आश्रमामध्ये गेल्या आणि कालांतराने एक घंट्यानंतर, एक तासानंतर बाहेर आल्या. त्या तीन महिला जाताना काळकुट्ट होत्या, येताना सुंदर होऊन आल्या. हे दृश्य त्या असणाऱ्या भक्त पुंडलिकरायानं पाहिलं. पाहिलं दृश्य पाहिलं, जाताना काळकुट्ट, येताना एवढ्या सुंदर. त्यावेळेला त्या भक्त पुंडलिकरायानं त्या तीन महिलांना विचारलं, का हो जाताना तुम्ही काळकुट्ट होऊन गेलात, येताना सुंदर होऊन आलात, काय कारण? म्हटलं तुमच्यासारखी पापी लोक आई वडिलांना फरफटत घेऊन येतात आणि पत्नीला डोक्यावरती घेऊन चाललात. तुम्ही पाप धुण्याकरता येता, याच्यामुळे आम्हाला त्रास होतो आणि हे पाप आम्ही धुण्याकरता, ते पाप मुक्त होण्याकरता या कुकुट महर्षींच्या आश्रमामध्ये मी येतोय येतोय येतात आम्ही. हे दृश्य पाहिलं, महिला निघून गेल्या आणि त्या कुकुट महर्षींच्या आश्रमामध्ये भक्त पुंडलिकराय डोकवायला गेले तर वयोवृद्ध आई वडिलांचे कुकुट महर्षी सेवा करत होते आणि साक्षात भगवान परमात्मा तिथं वास्तव्याला होतं. कुकुट महर्षींनी दर्शन भक्त पुंडलिकानं घेतलं आणि सांगितलं, सांगा मला हे सगळ्यातून मुक्त व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे? हे सगळं पाहिलं आणि दुसरं तिसरं काय नाही, फक्त आई वडिलांची सेवा कर, तो भगवान परमात्मा तुझ्याकडे येईल. काशीची यात्रा पूर्ण केली. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये छोटीशी कुटिया करावी, झोपडी करावी आणि त्या झोपडीच्या वास्तव्यामध्ये आई वडिलांची सेवा करावी. आणि जेव्हा पंढरीश परमात्मा, जेव्हा भगवान श्रीकृष्ण यावा आणि सहज आपला भक्त त्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये काय करतोय हे पाहावं, पाहण्याकरता गेले तर त्या कुटियामध्ये आई वडिलांची सेवा भक्त पुंडलिकराय करतात. भगवान परमात्मा दाराच्या जवळ उभे आहे आणि मग भक्त पुंडलिकरायाच्या लक्षामध्ये आलं, भगवान परमात्मा दारामध्ये आलाय. अतिथी अतिथी देवभव हे तत्व अंतःकरणामध्ये ठेवलं पाहिजे. आणि प्रवेश करण्याच्या आधी ते भक्त पुंडलिकरायानं देवाला पाहिलं आणि सांगितलं काय करावं. तेव्हा आई वडिलांची सेवा सोडावी का पाहुणचार करावा? आणि सेवा करता करता जवळची असणारी वीट ती फिरकवली आणि अठ्ठावीस युग भगवान परमात्मा उभा राहिला. त्या देवाला उभं करण्याची ताकद या मातृत्व आणि पितृत्व नावाच्या सेवेमध्ये महाराज. आणि म्हणूनच या जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपतींनी पाचोडला महाल उभारावा, आईची सेवा करावी, रायगडाचा आणि स्वराज्याचा कारभार पाहत असताना खाली यावं, नतमस्तक आईला व्हावं. वैरुद्ध झालेली आई शोभांना पाहते आणि शोभांना सांगते, शोभा ये दोन मिनिट बस.
काय ध्येय वेडा आई वेड जीवन राजानं जगलं, पण ती मातृत्व नावाचा त्याग काय असतो हे पुढं ऐकण्यासारखं आहे. जवळ बसवलं आणि आपल्या जवळच सुराज्याचा कारभार पाहता पाहता कमवलेलं छोटस धानाची पिशवी आऊसाहेबांनी बाहेर काढली आणि शोभांच्या हातामध्ये, हे शोभा, हे बघ, आई अडचणीच्या काळामध्ये तुला मदत व्हावी म्हणून मी धन बाजूला ठेवलं होतं, आज तुझ्याकडे सर्वस्व.